मायबाप जनतेचे प्रेम आणि त्यांचा विश्वास सार्थ ठरवण्याचा प्रयत्न गेल्या 7 वर्षांमध्ये करत आलो. त्याचीच पोचपावती म्हणजे आजही त्यांच्या याच ऋणात राहण्याची संधी मला मिळाली आहे, हे मी माझे भाग्य समजतो. आजच्या दिवसाची सुरुवात देखील नेहमीप्रमाणेच प्रेम आणि विश्वासाच्या नात्याला आणखी घट्ट करणारी. माझ्या जनसंपर्क कार्यालयात जमलेली ही नुसती गर्दी नाही, हे प्रेम आणि आपुलकी आहे. आपलेपणाची नागरिकांचे हेच प्रेम मला निरंतर काम करण्याची प्रेरणा देते. नागरिकांच्या समस्या समजून घेऊन त्यावर तत्काळ उपाययोजना करणं हीच आपली खरी जबाबदारी आणि प्रामाणिक भूमिका आहे. सर्वसामान्य जनतेसाठी कार्य करत राहणं, जनतेच्या समस्या सोडवणे हाच आपला खरा संकल्प आहे. यातूनच आंबेगाव तालुक्यातील व मंचर शहरातील नागरिकांना त्यांच्या परिसरातील अडचणीसाठी थेट मदत मिळावी या उद्देशानं सुरू करण्यात आलेल्या जनता दरबारमध्ये आज नागरिकांच्या अडचणी जाणून घेतल्या. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक, पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. अबालवृद्ध, महिला भगिनी, तरुण वर्ग अगदी विश्वासाने अडचणी सांगतात, त्यावर तोडगा काढण्यासाठी त्यांच्याकडूनच मला प्रेरणा मिळते. त्यांच्या याच ऋणात मी सदैव राहील. नागरिकांच्या या प्रेमाला आणि विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही. त्यासाठी हेच प्रेम आणि जिव्हाळा सदैव राहू द्या. मायबाप जनतेसाठी सर्व काही. जय श्रीराम.
आज या ठिकाणी निश्चितच आनंद झालेला आहे की आपण आंबेगाव तालुक्याची तीन मंडल तयार झाली, आंबेगाव पूर्व, आंबेगाव मध्यम आणि आंबेगाव पश्चिम. तर आंबेगाव मध्य हा मंचरमधील मंडल येतं. खऱ्या अर्थानं अत्यंत महत्त्वाचं असं हे मंडल आहे. व्यावसायिक, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, दळणवळण ह्या सगळ्याच रोजगार ह्या सगळ्या दृष्टीने महत्त्वाचं मंडल हे मंचर हे मध्य मंडल येतं. आंबेगाव मध्य मंडल हे महत्त्वाचं आहे अत्यंत. आणि म्हणूनच पक्षाने या ठिकाणी विचार करून ही जबाबदारी दिलेली आहे. खऱ्या अर्थानं आपण पाहतो, आज महिला शक्तीला ताकद देणं हे आमच्या पक्षाचं ध्येय धोरण आहे. आज आपल्यावरती पाकिस्तानवरती जे आपण आक्रमण केलं, ते आक्रमण करत असताना आपण पाहिलं की आपल्या दोन महिला ज्या आहेत त्यांनीच खऱ्या अर्थानं कर्तव्य पार पाडलं. म्हणजे महिला कुठेही पुरुषांपेक्षा कमी नाहीत हे दाखवून देण्याचं कार्य कायमच भारतीय जनता पार्टी करत आलेलं आहे. आपण पाहतो, देशाच्या संरक्षण खात्याचं पद निर्मला सीतारामन यांना दिलेलं होतं. नंतर आता त्यांच्याकडं खऱ्या अर्थानं पाहतो आपण तर आजला अर्थ खातं सगळ्यात महत्त्वाचं खातं आहे, ते अर्थ खातं निर्मला सीतारामन यांच्याकडे आहे. पूर्वी विदेश खातं जे होतं, विदेश मंत्री ज्या होत्या सुषमा स्वराज होत्या, त्या महिलांवरती एवढा मोठा विश्वास टाकला. आजला राष्ट्रपती जे आहेत द्रौपदी मुर्मू ह्याही महिला आहेत आणि तेच आपण ओळखून पाहिलं. मग आमचे जिल्हा अध्यक्ष असतील शरदजी बुटे पाटील असतील, त्याचबरोबर प्रदेश महामंत्री आमचे राजेशजी पांडेसाहेब असतील, प्रदेश अध्यक्ष असतील माननीय बावनकुळे साहेब, कार्यकारी अध्यक्ष असतील प्रदेशचे आमचे रवींद्र चव्हाण साहेब, त्यांनी अत्यंत चांगला असा विचारपूर्वक निर्णय घेतला आणि इकडनं जे महिलांची नावं पाठवली होती त्यातनं श्रीमत स्नेहल चासकर यांची निवड या मंडळावरती केली. खूप आनंद झाला. आनंद ह्या गोष्टीचा होतो, महिला तर आहेच, पण मी गेली सातत्याने 7-8 वर्षे काम करत असताना अनेक महिला चांगलं काम करत आहेत. त्याच्यामध्ये जागृती महाजन असतील, आमच्या माजी सरपंच निराळीताई असतील, स्नेहल चासकर असतील आणि इतर बऱ्याच महिला आहेत. आता खऱ्या अर्थानं नावं घेतली तर खूप मोठी काळे मॅडम आमच्याकडं होत्या. अशा बऱ्याच महिलांनी कामं केलीत, ग्रामपंचायतचे इलेक्शन पण लढवले आहेत त्यांनी. आणि हे सगळं करत असताना डोळ्यापुढं जो हेतू आहे आमच्या सगळ्या टीमचा किंवा महिलांचा काम करण्याचा, का सामान्य लोकांच्या समस्या सोडवणं, सामान्य लोकांचा विकास कसा होईल हे पाहणं, सामान्य लोकांच्या अडचणी सोडवणं, समाजाच्या डेव्हलपमेंट म्हणजे ज्या सुविधा आहेत त्या पुरवणं, त्याचबरोबर देशाच्या म्हणजे केंद्राच्या आणि राज्याच्या ज्या काही योजना आहेत त्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम महिलांनी अत्यंत पारदर्शकपणे आणि प्रामाणिकपणे शुद्ध हेतू ठेवून केलेलं आहे. मग त्यामध्ये खऱ्या अर्थानं आपण पाहिलं की राम मंदिराचा जो विषय होता, राम मंदिर झाल्यानंतर पूर्ण देशाला नाही तर जगातल्या हिंदूला आनंदित झालं. 500 वर्षाचा लढा जिंकला आणि प्रत्येक महिलेनं आणि पुरुषानं जाऊन प्रभू रामचंद्रांचं दर्शन घ्यावं त्या हेतूनी श्रीरामचंद्रांची अयोध्या यात्रा काढण्यात आलेली होती. त्या अयोध्या यात्रेमध्ये 892 महिलांना जो दर्शनाचा लाभ करून दिला त्यामध्ये स्नेहलचा मोठा वाटा आहे, जागृती मॅडमचा मोठा वाटा आहे, काळे मॅडमचा मोठा वाटा आहे, आमच्या निराळी मॅडमचा मोठा वाटा आहे. आमच्याकडं जी महिला काम करते खऱ्या अर्थानं ज्योती मॅडम ती पूर्ण वेळ काम करत असतात. हे खूप मोठं काम या लोकांनी उभं केलेलं आहे. हे काम समाजापुढं जाण्यासाठी निश्चितच स्नेहलला जे अध्यक्षपद दिलं किंवा ह्या पडद्याआड असलेल्या खऱ्या हिरो आहेत आमच्या, ह्या आज समाजापुढे येणार आहेत. आणि मी ह्या ठिकाणी आज निश्चित खात्री देतो की पुणे जिल्ह्यामधलं सगळ्यात महत्त्वाचं मंडल आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर असलेलं हे मंडल असणारे महिला म्हणून कुठेही अध्यक्ष म्हणून ह्या कमी पडणार नाहीत. आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहोत आणि पुणे जिल्ह्यातील सगळ्यात टॉप.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.